या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरात मराठी अभिनेत्री विदिशा म्हैसकर यांच्या हस्ते महाराष्ट्र उद्योजकता पुरस्काराचे वितरण. कलाजीवन बहुउद्देशीय संस्था ढगाद्वारा आयोजित महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा पाच मे रोजी वरुड शहरात आयोजित करण्यात आला होता.
आज संत्रानगरीमध्ये कला जीवन संस्थेच्या वतीने महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्काराचे आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला विदिशा मॅडम सुद्धा आले आहेत. मॅडम, आपण सिने अभिनेता आहात, आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये याला काय सांगू शकाल?
अ, खूप छान वाटतंय इकडे येऊन, कारण अ, जसं मी मगाशी पण म्हणाले की माझा पण काहीतरी बिझनेस सुरू करण्याचं डोक्यात चालू आहे. अजून काय कसं ते अजून फिगर आउट करायचं आहे. पण इथे आल्यानंतर आपण म्हणतो ना की तुमच्या डोक्यात काहीतरी चालू असतं आणि तेव्हा देव तुम्हाला अशा ठिकाणी पाठवतो जे त्याच्याशी रिलेटेड असतं. आता हा पुरस्कार जो आहे तो उद्योजकांशी उद्योगरत्न पुरस्कार आहे आणि इथे अ, छोट्यांपासनं मोठ्या उद्योजकांपर्यंत सगळ्यांनी खूप चांगले चांगले टिप्स दिलेत. तर मला असं वाटतं की इथे येऊन माझाच फायदा झाला आहे. <laughs>
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
तर
तुम्ही ऑरेंज सिटी या शहरामध्ये पहिले आला, काय मुंबईचं वातावरण आणि विदर्भाचं तापमान काय तुम्ही सांगू शकाल?
अ, खरं सांगायचं तर अ, तापमान इथे जास्त आहे, पण मला घाम मुंबईत जास्त येतो. <laughs> कारण मुंबईत दमटपणा जास्त आहे, इथे अजिबात दमटपणा नाही आहे. मी पहिल्यांदा अमरावतीमध्ये आली आहे आणि मला खरंच खूप छान वाटलं. सकाळी मी जेव्हा इथे अ, आले, अ, गाडीतनं मी जात होते, दुकानं बंद होती, पण वातावरण खूपच प्रसन्न होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं शून्य पोल्युशन, अजिबात इथे प्रदूषण नाही आहे. त्यामुळे मला अ, मुंबईपेक्षा खूप जे मोकळा श्वास खऱ्या अर्थाने मला इथे घेता आला. आणि अ, पहिल्यांदाच मी आली अमरावती अ, मध्ये किंवा वरुडमध्ये, पण मला खूप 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 छान वाटतंय. लोकांचं जे प्रेम मिळतंय. अ, सिरियल संपून माझी म्हणजे जी मेन फेमस सिरियल आहे रंग माझा वेगळा, ती संपून आठ महिने झालेत, पण तरी लोक अजूनही प्रेम करतात त्याच नावाने त्या सिरियलसाठी. तर अ, हे खरंच
तुमचा रंग ते वेगळा करू शकली नाही प्रेक्षक अजून, म्हणजे खूप आनंदाची बाब आहे.
हो, रंग अजून वेगळा करू शकले नाही, अजून रंग तो चिकटून आहे. <laughs>
एका सिने अभिनेता काम करत असताना मॅडम, आपण सिने अभिनेता पडद्यावर काम करत आहात, आज युवकांना काय मेसेज द्याल तुम्ही?
आणि
कोणाला? यु
युवकांना काय मेसेज द्याल? युवक युवती
युवकांना, येस. मला असं वाटतं की आत्ताचे युवक ना अ, देव देईल देव देईल अशा पद्धतीत, म्हणजे ते ब- देवावर सोडतात की आहे ना, देतोय ना भाऊ, होईल होईल होऊन जाईल, चलताय रे. हा जो ॲटिट्यूड आहे ना, तो ॲटिट्यूड प्रॉब्लेम होतोय. म्हणजे तुम्हाला काहीही फॉलो करायचं असेल, तुमचं पॅशन फॉलो करायचं आहे, चित्रकला म्हणा, ॲक्टिंग म्हणा, सिंगिंग म्हणा, डान्स म्हणा, तुम्हाला जिकडे हवंय तिकडे जा. असं नाही की इंजिनिअरिंग डॉक्टरेटच केलं पाहिजे, पण तुम्हाला जे करायचंय ते तरी मनापासून करा. घरी बसून उद्या मी म्हणेन की नाही मला तर देव देणार आहे, मला माहिती आहे. अरे देव असा नसतो देत, तुम्हाला बाहेर जाऊन काम करावं लागतं, तुम्हाला बाहेर जाऊन कामं शोधावी लागतात. काही लोक तर कामासाठी भीक म्हणजे प्रॉपर भीक मागतात कामाची की आम्हाला हे काम द्या प्लीज. आणि तेच लोक आज पन्नाशीला येऊन खूप मोठे मोठे ॲक्टर्स आणि मोठे मोठे व्यक्ती घडलेले आहेत. तर अ, अरे चलता है रे, नाही नहीं चलता है, आपको चलाना पडता है. <laughs>
तरुणांना मुंबई नगरीचं आकर्षण असतं आणि विशेषतः आता नवीन तरुणांना फिल्म इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी अं, काय अशी तुम्ही म्हणजे त्यांना सोपी अशी अं, की सांगू शकाल? मेहनतीशिवाय, मेहनत तर आहेच, पण मेहनतीबरोबर असा कोणता मार्ग तुम्ही त्यांना सांगू शकाल कला क्षेत्रात येण्यासाठी?
मे- मेहनतीबरोबर तुमचे कम्युनिकेशन स्किल्स मला असं वाटतं ते खूप मॅटर करतात. म्हणजे आता माझ्याबरोबर पण खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत, ॲक्टर्स आहेत, ॲक्ट मित्र आहेत ॲक्टर. त्यांचं कधी कधी काय होतं, खूप ठिकाणी ऑडिशन्स चालू असतात, तर गरज नाहीये की समोरच्याच माणसाने तुम्हाला विचारलं पाहिजे. तुम्ही सुद्धा समोरच्या माणसाला विचारू शकता की बाबा कुठे ऑडिशन असेल तर मला सांग, किंवा टॅप करा की इथे ऑडिशन चालू आहे का, तिथे ऑडिशन चालू आहे का, प्लीज मला कळवा. तर कम्युनिकेशन, लॅक ऑफ कम्युनिकेशन मी म्हणेन की तुम्ही बाकीच्या लोकांपर्यंत पोहोचलातच नाहीत तर तुम्हाला कळणारच नाही की बाहेरच्या जगात काय चालू आहे. जेव्हा तुम्ही तिकडे पोहोचाल तेव्हा तुम्हाला कळेल की इकडे ऑडिशन चालू आहे, मग तुम्ही ऑडिशन द्याल, मग तुम्ही सिलेक्ट व्हाल. सो सुरुवातच जर तुम्ही अं, नाही मला म्हणजे माझ्यापर्यंत येतील त्यांनाच मी एंटरटेन करणार, त्यांनाच मी ऑडिशन देणार, तर असं नसलं पाहिजे.
प्लेस.
कला जीवन संस्था मला असं वाटतं की अं, नावातच आहे त्यांच्या, कलेला जीवन देणारी संस्था. अं, जसं उद्योग आणि ती बहुउद्देशीय संस्था आहे. सो प्रत्येक अ, आता इथे बिझनेसमॅन त्यांना ते प्रोत्साहन देतात, त्यांना ते प्रेरणा देतात की तुम्ही अजून ग्रो करा. तसंच ब- त्याच प्रकारे बऱ्याचशा चित्रकला असेल किंवा बाकीच्या कला असतील, प्रत्येक क- कलेला जीवन देणारी संस्था म्हणजे कला जीवन संस्था. तर त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि अशी माणसं, अ, अशा संस्था फार कमी बघायला मिळतात जे लोकांचा विचार करतात. टिपिकल जॉब म्हणजे जे असतं, माझे आज माझ्या डिग्री मिळाली आता मी जॉब करणार, ही मानसिकता तोडून लोकांना बिझनेस करण्यासाठी प्रोत्साहित करतायत ते. आपला दुसरा गुजरात होऊ शकतो जर प्रत्येकाने हा विचार केला तर, किंवा पहिला महाराष्ट्र होऊ शकतो जर प्रत्येकाने हा विचार केला तर. अ, त्यामुळे ही जी अ, मोहीम राबवली आहे ती खरंच खूप उत्तम मोहीम आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आपल्यासोबत आहेत कला जीवन संस्थेचे अध्यक्ष श्री युवराज ठाकरे सर. आजचा खरोखर सुंदर कार्यक्रम घडून आला, काय सांगू शकाल सर?
आज आपल्या वरुड तालुक्यामध्ये कला जीवन बहुउद्देशीय संस्था हा संस्थेने खूप चांगला असा उपक्रम राबवला. ह्या उपक्रम राबवण्यामागचा एकच उद्देश होता की जे काही बिझनेसमॅन आहे, जे उद्योजक आहे, यांना आपल्याला एक बाजारपेठ अ, कसे मार्केटमध्ये उपलब्ध करून देता येईल, मार्केट कसं उपलब्ध करून देता येईल आणि त्यांच्या प्रोडक्टला मार्केट कसं देता येईल या उद्देशाने आपण हा कार्यक्रम आज आयोजित केला होता. संपूर्ण महाराष्ट्रातून इथं शंभर उद्योजक उपस्थित झाले आणि हा उ- उद्योजक व उद्योजक पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी आपण मराठी अभिनेत्री विदिशा म्हैसकर यांना आमंत्रित केलं होतं आणि यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. तसेच आमच्या संस्थेचे अ, प्रेरणास्थान माननीय श्री नितीनजी खेरदे सर, तसेच संस्थेचे सचिव पराग भोंडे सर, सर्वच पदाधिकारी या संस्थेचे उपस्थित होते आणि हा कार्यक्रम इथं अ, असा या पद्धतीने अ, पार पडला.
चला, या कार्यक्रमाचे डायरेक्टर श्री रमेशजी बोरकुटे सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगू शकाल आजच्या कार्यक्रमासंदर्भात?
आजचा कार्यक्रम म्हणजे एक महत्त्वपूर्ण, एक उद्योगासाठी एक अ, अ, उद्योग वाढवण्यासाठी एक अ, प्रेरणादायक आहे. आणि ते प्रेरणा एक उद्योग आहे म्हणजे की की जेव्हा आपण सुरुवात करतो त्याला मार्केटिंग म्हणा किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक साधन आहे. जेव्हा आम्हाला अ, गौरव वाटतो की आम्हाला काहीतरी कामाबद्दल आम्हाला एक पुरस्कार भेटत आहे. आणि खरंच आजचे जे उद्योगज लोक आलेले आहे आणि त्यांना एक गौरव ग- गौरव आहे की त्यांना एक काहीतरी भेटा, याद्वारे त्यांचा एक बिझनेस वाढतो, लोकांपर्यंत त्यांचं नाव वाढतो. यासाठी खूप अ, मागील पडद्याच्या आडमध्ये प्रयत्न करतो आपण, पडद्याच्या आडमध्ये काम करतो तेव्हा पडद्यावर म्हणजे एक मॅडम आत्ता दीक्षा मॅमनं पण सांगल्या गेलं तर त्याच्या पडदे एक पडद्याच्या आडमध्ये काम केल्यानंतर पडद्यावर आल्यानं पडद्यावर जेव्हा फेमस होतो तेव्हा तो जगप्रसिद्ध होतो. आणि माझं सांगण्याचा एकच अर्थ आहे की तरुणांनी एक जग प्रसिद्ध करावे. आम्ही जेव्हा आमच्याकडले आर्वीचे लोक संत्रा काढण्याकरिता येत होते, म्हणजे जे काय म्हणतात त्याला बगीच्यामध्ये नाही का, तेव्हा काय तर ते माझे लोक परिचित होते, ते सांगत होते की आम्ही अशा पद्धतीने संत्रा काढू आणि खास वरुड म्हणून जास्तीत जास्त संत्रा येतो म्हणून खूप परिचित आहे संत्र्यासाठी. आणि इथले लोक पण खूप छान आहे. आणि शेती विभाग असल्यामुळं नाही का सर्वात महत्त्वाचं की की शेती विभाग जो स- शेतीमध्ये स्ट्रगल करतात शेतकरी आणि तो उत्पन्न निघून ते जेव्हा मार्केटला जातो तेव्हा तो व्यापाऱ्याला भेटतो, पण पहिलं शेती एक महत्त्वाचं आहे.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये कला जीवन संस्थेच्या वतीने उ- महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्काराचे आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत पुरस्कारार्थी श्री भोंगाळे सर आहे. सर, आपण सुद्धा विदर्भातून आले आहेत. नेमकं आज आपला पुरस्कार मिळाला, काय सांगू शकाल?
अ, जवळपास एका वर्षामध्ये एक दोन पुरस्कार प्राप्त करतोच आम्ही, परंतु या माहीत नाही का भावनिकता आहे, विदर्भातला असल्या कारणाने कदाचित भावनिकता असेल किंवा अ, कलाजीवनची जी टीम आहे यांनी हा अवॉर्ड केवळ लाकडाचा किंवा धातूंचा नाही आहे, कदाचित हा हृदयाने हृदयाशी जोडलेला एक अवॉर्ड आहे असं मला या कलाजीवनच्या संदर्भात वाटते आणि ठाकरे सरांच्या संदर्भात वाटते. त्यांची टीम तुम्ही बघताय हे सगळं.
ठीक आहे. खरंच पुरस्कार म्हणजे केलेल्या कार्याची पावती म्हणजे पुरस्कार. सर, आपण आपल्याला विविध पुरस्कार मिळाले आहेत. सर, आपल्याला या कोण्या क्षेत्रातून पुरस्कार मिळाला, म्हणजे को- कुठला व्यवसाय आपला?
अ, आम्ही दोघंही जवळपास सहकार क्षेत्रातच काम करतो. आमच्या पतसंस्था आहे, सरांच्या पण पतसंस्था आहे आणि या पतसंस्थेमधून आम्ही वेळातला वेळ काढतो आणि स्पॉन्सरशिप पण तुमच्यासारख्याकडून घेतो आणि विद्यार्थ्यांवर काम करतो. त्याच्यानंतर सरांचे मार्गदर्शन पिरियड चालतात, म्हणजे आपण how to grabbing saving, जमा कसं करावे, फायनान्सचं नियोजन कसं करावं, म्हणजे एक एक रुपया जमा करून दहा रुपये कसे जमा करायचे, दहा रुपयाची आर डी कशी काढायची, आर डीचे एफ डीत रूपांतर कसं करायचं आणि त्या एफ डीवरती इंटरेस्ट कसा घ्यायचा. सरांचे असे वर्ग पण चालतात. महिलांना, लहान मुलांना सर ट्रेनिंग देतात आणि त्याच्यातच आम्ही हे करतो.
महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार पुरस्कार प्राप्त श्री चौबारे सर आपल्यासोबत आहेत. सर, आपण सावनेरमधून आले, नेमका आज तुम्हाला पुरस्कार मिळाला, काय सांगू शकाल तुम्ही?
मला तर एकदम आनंद वाटत आहे आणि इतका आनंद वाटत आहे का शब्द फुटत नाही, <laughs> कारण यापूर्वी मला या प्रकारचा पुरस्कार मिळालाच नाही आणि मी कधी स्वप्नात असं वाटत नव्हतं का मला पुरस्कार मिळणार, पण माझ्या कार्यानुसार म्हणा किंवा कार्य केलेलं आहे सहकार क्षेत्रात, त्याच्यातून मला एक पुरस्कार मिळाला असं मला वाटतं आहे आणि मला खूप आनंद होत आहे. दुसरी गोष्ट एक आहे का ह्या जो पुरस्कार मिळालेला आहे आणि जे आमचे युवराज ठाकरे सर आहेत, तर यांनी जे काले केलेलं जे कार्य आहे हे खूप उत्कृष्ट वाटत आहे. आम्ही तर करतोच, पण त्याहीपेक्षा हंड्रेड पर्सेंट उत्कृष्ट वाटत आहे, म्हणून मी याला प्रोत्साहन देत आहोत.
सर, आजच्या कार्यक्रमासंदर्भात तुम्ही काय सांगू शकाल?
अ, कार्यक्रमाचे नियोजन हे खरंच उत्कृष्ट आहे आणि जेवढं त्या कार्यक्रमाच्या नियोजना, आयोजना आणि संयोजनाविषयी बोलाल तेवढे कदाचित शब्द कमी पडतील. तुम्ही सगळे बघता कुणाची हेळसांड होत नाही, नाही तर बाकीच्या अवॉर्डमध्ये आम्ही बघतोय की गर्दी होते, कुठे काही कमतरता होतात आयोजनामध्ये. सरांची टीम खरंच चांगली आहे, सर तर छान आहेच आहे. कला जीवनला पुन्हा तुमच्या माध्यमातून Chudamani news यांच्यातर्फे पुन्हा मी हा सरांना आणि कला जीवनला पुढच्या कार्याकरता उत्तुंग शुभेच्छा देतो.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये कलाजीवन संस्थेच्या वतीने महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं. या पुरस्कारामध्ये विदर्भातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील पुरस्कार प्राप्ती इथं उपस्थित झालेले आहेत. विविध क्षेत्रामध्ये कार्य करणारे उद्योग उद्योग क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींचा आज इथं सन्मान होत आहेत. खरंखर पुरस्कार मिळणे या काळाची गरज आहे, कारण की केलेल्या कार्याची पावती म्हणजे पुरस्कार असतो. पुरस्कार मिळाल्याने प्रत्येकाला चालना मिळते, त्याच्या उद्योगाला चालना मिळते. त्यामुळे प्रत्येकाने या कार्यक्रम मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी सुद्धा झाले आहेत आणि आजचा हा क्षण मोठा आनंदाचा क्षण पाहायला मिळत आहे. पाहत राहा कॅमेरा तुषार खासबागेसह प्रवीण सावरकर, Chudamani news portal.